Vruschik rashi 1 ते 7 डिसेंबर 2025 Saptahik rashifal. Vruschik rashi नवा आठवडा कसा जाणार याची उत्सुकता तुम्हाला असेल. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे डिसेंबर महिन्याचा पहिला आठवडा म्हणजेच 1 ते 7 डिसेंबर लवकरच येतोय. ज्योतिषशास्त्रानुसार हा आठवडा Vrischik राशीचे नशीब पालटणारा ठरणार आहे, कारण डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यात दत्त जयंती आणि संकष्ट चतुर्थी असणार आहे. यासोबतच अनेक मोठ्या ग्रहांचं राशी परिवर्तन देखील होणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Vruschik rashi या आठवड्यात तुम्ही असे ठोस निर्णय घ्याल जे भविष्यात खूप फायदेशीर ठरतील. करिअरमध्ये महत्त्वाचे बदल शक्य आहेत. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुम्हाला कोणतेही प्रलंबित निधी मिळू शकेल. कौटुंबिक आनंद प्रबळ होईल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील आणि अधिक प्रामाणिक होतील. तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमचे अंतर्ज्ञान तीक्ष्ण आहे. भावनांमागे लपलेले संकेत समजून घ्या. जर मस्तर किंवा असुरक्षितता दिसू आली तर कमकुवत सीमा शोधा. या आठवड्यात अंतर्गत तयारी आणि संशोधन चांगले फळ देईल. जर एखादे रहस्य उघड झाले तर प्रतिक्रिया देऊ नका, बदल निवडा. प्रामाणिकपणे कबुली जबाबाने नातेसंबंध अधिक दृढ होतात. आर्थिक बाबींमध्ये आवेगपूर्ण खरेदी टाळा. आठवड्याच्या मध्यभागी जनरल लिहिणे किंवा प्रतिकात्मक विधी स्पष्ट दृष्टी आणेल. Vrischik राशीला या आठवड्यात मानसिक ऊर्जा लाभेल. तुम्ही या काळात निर्णयात घाई करू नका. तुमची ऊर्जा प्रचंड असेल, पण कधी उतावळेपणा व राग त्रासदायक ठरू शकतो. तुमच्या जुन्या कामांमध्ये गती येईल. तुमचे अडकलेले व्यवहार पूर्ण होतील. परिस्थिती तुमच्या बाजूने असेल. तुम्हाला व्यवसायात नवीन ऑर्डर, डील मिळतील. भागीदारीत नवीन व्यवसाय सुरू करू शकाल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी परिवर्तन पाहायला मिळेल. कार्यक्षेत्रात तुमच्या प्रयत्नांना व कल्पनांना मान्यता मिळू शकते. नोकरीत चांगले यश मिळेल. नवीन जबाबदाऱ्या पूर्ण करू शकाल. Vrischik राशीला आर्थिक बाबतीत सकारात्मक परिणाम मिळतील. तुम्हाला गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घेणे लाभदायक ठरेल. कर्जाचे व्यवहार, बँक, विमा व कर यामध्ये सकारात्मक परिणाम मिळतील. तुमची आर्थिक स्थिती स्थिर राहील. बचतीवर अधिक भर द्या. Vrischik राशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यास उत्तम वेळ आहे. तुमची एकाग्रता चांगली असेल. स्पर्धा परीक्षेत मेहनत घेणाऱ्यांना चांगले यश मिळेल. मेडिकल, संशोधन व सायकॉलॉजी या विषयात नवीन संधी मिळतील. परदेशात शिक्षणाची इच्छा असणाऱ्यांना आठवडा अनुकूल राहील. Vrischik राशीच्या व्यक्तींनी आरोग्याची थोडी काळजी घ्यावी. फार त्रास नसेल, पण रात्री उशिरापर्यंत विचार करणे व मोबाईल पाहणे त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे झोप पूर्ण करा. लाल रंगाचे खाद्यपदार्थ खाणे टाळा. Vrischik राशीच्या कुटुंबात एखादे सेलिब्रेशन होऊ शकते, त्यामुळे उत्साहाचे वातावरण राहील. वडीलधाऱ्यांचे सल्ला उपयुक्त ठरेल. घरात धार्मिक वातावरण निर्माण होऊ शकते. शेजारी व मित्रांमध्ये तुमचा प्रभाव वाढेल. नातेवाईकांशी संपर्क वाढेल. Vrischik राशीच्या प्रेमजीवनात आपल्या भावना व्यक्त करताना जपून शब्द वापरावेत. जुन्या गैरसमजांना दूर करण्यासाठी योग्य वेळ आहे.
अविवाहितांना एखादी व्यक्ती आवडू शकते. वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या भावना जपाल, यामुळे घरात शांतता राहील. नवविवाहितांना शुभ वार्ता मिळेल. Vruschik rashi आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे नातेसंबंध क्षेत्रात चंद्र असल्याने Vruschik राशीमुळे आठवड्याची सुरुवात खूप वेगवान आणि उत्साहवर्धक होईल. हा संवादात्मक काळ आहे, कारण तुम्ही भावनिकदृष्ट्या अधिक असुरक्षित आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांसाठी उपलब्ध कसे राहायचे ते शिकता. यावेळी तुमचे नातेसंबंध आणि शेअर करण्याची आणि लोकांना तुमच्या मनात येऊ देण्याची तुमची तयारी. गुरुवारी दत्त पौर्णिमा तुम्हाला यातून बाहेर पडण्यास आणि तुमचे कवच विकसित करण्यास मदत करते. कर्क राशीतील चंद्र हा पाण्याचा राशी म्हणून आठवड्याच्या शेवटी आरामदायी असतो, कारण तो पौर्णिमेचा काही ताण कमी करतो. ही ऊर्जा तुम्हाला इतरांसोबत शेअर करण्यास आणि जास्त टीका न करता नवीन दृष्टिकोन स्वीकारण्यास अधिक आरामदायी बनवते. या आठवड्यात अविवाहित व्यक्ती एखाद्या अर्थपूर्ण व्यक्तीला भेटू शकतात आणि जोडप्यांना एकत्र मजेदार अनुभवांचा आनंद घेता येतो. पैशासाठी शहाणपणाचे निर्णय घेणे आवश्यक आहे, विशेषतः जर तुम्हाला गुंतवणुकीत रस असेल तर. आरोग्य स्थिर राहील आणि तुम्ही इतरांना स्वतःची काळजी घेण्यास प्रेरित करू शकाल. करिअर उत्तम दिसते. वरिष्ठांकडून मार्गदर्शन आणि प्रमुख क्लायंटशी संवाद या आठवड्यात तुम्हाला चमकण्यास मदत करतील. Vruschik राशीसाठी हा आठवडा अत्यंत सकारात्मक आणि उत्साहवर्धक असेल. तुमची आर्थिक ऊर्जा आणि आत्मविश्वास, तुमची आंतरिक ऊर्जा आणि आत्मविश्वास तुम्हाला तुमचे नातेसंबंध मजबूत करण्याच्या संधी प्रदान करेल. कुटुंब आणि मित्रांसोबत घालवलेले क्षण विशेषतः आनंददायी असतील. परस्पर समजूतदारपणा आणि सहकार्य तुमच्या अनेक संघर्षांचे निराकरण करेल. तुमच्या नात्यात नवीनता आणि ताजेपणा आणेल. संवादात स्पष्टता आणि प्रामाणिकपणा या आठवड्यात विशेषतः फायदेशीर ठरेल. तुम्ही तुमच्या भावना उघडपणे शेअर कराल, ज्यामुळे तुमच्या प्रियजनांसोबत तुमचे बंध अधिक घट्ट होतील. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करा, यामुळे तुमच्या नात्यात गोडवा येईल. तुमची संवेदनशीलता आणि खोली तुम्हाला या आठवड्यात प्रेमात उत्कृष्टता प्राप्त करण्यास मदत करेल. या आठवड्यात प्रेमाचा प्रवाह तुमच्या जीवनात परिवर्तन घडवून आणेल. शक्यता अनंत आहे, फक्त तुमच्या हृदयाच्या आणि सकारात्मकता टिकवून ठेवा. म्हणूनच हा आठवडा तुमच्यासाठी भावनिकदृष्ट्या समृद्ध आणि समाधानकारक ठरेल. Vruschik rashi स्वतःला सांभाळण्याची परवानगी द्या. तुम्ही एक अत्यंत स्वतंत्र राशीचे आहात. हे एक अविश्वसनीय वैशिष्ट्य असले तरी ब्रह्मांड किंवा तुमच्या आयुष्यातील लोक मदतीसाठी कधी पुढे येण्याचा प्रयत्न करत आहेत याची तुम्हाला जाणीव देखील होऊ शकते. शनिवार 6 डिसेंबर रोजी कर्क चंद्र धनुराशीत शुक्रासोबत संरेखित होत असल्याने स्वतःला सांभाळण्याची परवानगी द्या. याचा अर्थ असा की कोणीतरी तुम्हाला कर्ज देऊन मदत करू देत आहे किंवा विश्व तुमच्या बाजूने गोष्टी व्यवस्थित करत आहे असा खरोखर विश्वास आहे. तुमची काळजी घेतली जात आहे यावर विश्वास ठेवा.
धनुराशी तुमच्या स्वतःच्या निर्मिती आणि दैवी देणग्यांद्वारे संपत्तीचे प्रतिनिधित्व करते. त्यामुळे ही ऊर्जा तुमच्या उत्पन्नाच्या प्रवाहात किंवा निव्वळ संपत्तीत अनपेक्षित वाढ आणू शकते. ही आर्थिक देणगी मदत करते, परंतु ती त्यामागील ऊर्जेबद्दल देखील आहे. विश्वाने तुम्हाला कुठे पुरवले आहे तसेच तुमच्या जीवनात कोणते फायदेशीर नातेसंबंध आहेत हे ओळखा. स्वातंत्र्य ही एक देणगी आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्हाला स्वतःहून यश मिळवावे लागेल. एकंदरीतच पाहता वृश्चिक राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.